स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मी चाललेली आता आज रानात, गहू करायचा आहे आज. आणि अक्का गेलेली पुढे, तर का तिथे थांबलेली आहे. जा जा पुढे जा तू, हा जा, मी येते गाडीवर. तिला म्हणलं जा पुढे तू, मी येते गाडीवर. आणि बाप्पूला पण पाठवद्याला जायचंय, त्यांना म्हणलं मी येते तुमच्यासोबत गाडीवर. तिथपर्यंत आकाला म्हणलं तू ये चलत. आणि आता बाप्पू येते, गाडी काढते. तर thank you so much, तुम्ही आमरसपुरी मामाचा व्हिडिओ एवढा सपोर्ट केला त्याला, दोन लाख व्ह्यूज गेले त्याला. धन्यवाद, तुमचं असंच प्रेम राहू द्या कायम. छान छान व्हिडिओ ब्लॉग घेऊन येईल मी तुमच्यासाठी. दीपकच्या दुकानापाशी द्या एक मिनिट. दीपकच्या दुकानापाशी हा घ्या, सुतळी घ्यायची.
पैसे तुझ्याकडे का?
हा आम्ही सुतळी घ्यायला चाललेलो आहेत आता. सुतळी द्या दहा रुपयाची. फोन केलं की या. आता मी चाललेले इथून चलत चलत. बाप्पू गेले पाठवू द्यायला. आता अक्काला यायला जरा टाइम लागेल, तर उन्हात थांबूस तर मी जाते पुढं. ऊन लागतंय. मी तुम्हाला दाखवला आज गहू कसा करते वगैरे, मला पण नाही माहिती, मी फर्स्ट टाइम बघते गहू कसा करते. आणि तुम्हाला दाखवल मी, तुमच्यासोबत शेअर करत जमलं तर थोडं. आणि रानात आलेली मी इथं आणि रवी मामा आलेला आहे पनवेलवरनं. अचानकच आला, सरप्राईज दिलं. आणि आई नाही का भुईमुग खुरपी ती, आप्पा बी भुईमुग खुरपू लागते तर. आणि ती नाही का भुईमुग खुरपायची सायकल आहे. हे का कसं खुरपून ठेवलं हे का. हे रवी मामा आहे.
म्हणतो माझा बी एक वा व्हिडिओ काढ म्हणतो आमरसपुरी मामाचा. म्हणलं चालतंय चालतंय काढते. आणि आईला इथं नटमावशीला बोलते फोनवर. नटमावशी म्हणते हा हा चांगलेच व्हिडिओ बनवते मी, बघते व्हिडिओ ही तुझे.
झाले.
सत्तावीस तारखेला झाले.
हा.
हा तिथं काही बोलत बी नाही बाई, मेसेजवर नाही काही नाही.
मला इथं काम आहे, तुला काय, तुझ्या गाडीचं काय काम आहे मला?
आय तिथंच बिटस ठेवायला बरं जमत तुला.
मग तेच ठेवायला किती वेळ लागते तेव्हा?
आणि मग बोलाय किती वेळ लागते त्याला?
नाही बाबू, मला नाही जमत.
नाही जमत म्हणजे दुसऱ्याला कुणाला बी तुला गुड मॉर्निंग गुड नाईट.
फोन करेल मला ध्यानात होतं, आता वय झाले.
आईच्या गावात अजून सुना अजून सुना यायच्यात की तुझं वय झालं का?
आईच्या गावात,
आता काय सुना एखादाच ना.
आईच्या गावात.
आ
आता येते ना सुना.
हा सुना मग करून घालते ना तुला.
जा जावई आणायचा, जावई आणायचा मग सुना आणायचा.
नाही आधी सुना
नको, अगोदर जावई नंतर सुना.
पाणीच कुठं नाही ते फगडे कसले तरी.
आधी सुना असत तर.
अगं लेक आहेत ना एवढी मोठी, सुनाचं तर काय करायचंय?
नाही अगोदर अगोदर ते बाहेर काढावं लागतं, मग सुना आणते घरात. मग आईला विचार,
आ
आईला विचार ना कसं.
अरे त्या थंडी वाजते रे,
कुणाला?
वगाराला पाणी हाणतोय अंगा वगाराच्या.
आता थंडी का ऊन लागतं मला.
पण ते छोट्या छोट्यांना त्यांना थंडी वाजते ना.
आपाकडे.
आप्पा कुठे गेले काय माहित आता, दिसायला तिथं आप्पा.
जेवली का हो?
आपा ती काय सायकल द्यायला गेले तर.
आ
ए, चला.
जेवली?
जेवले
हा.
हा ना.
हो का?
आणि मी इथं खाली आलेली, मामा बशीवर बसले, मामा आलेला आणि इथं बसले झोपलेली रानात येऊन, अजून उपनयन आलंच नाही. मी फोन केला, म्हणले कोण बोलता तुम्ही? तर म्हणलं मी सानिका बोलते. म्हणले कोण सानिका? म्हणलं गहू करायचा असं तुम्हाला सकाळी फोन केलता. म्हणले कोण? म्हण म्हणले कुणाचा गहू करायचा आहे? म्हणलं गहिनाथ गाडीकर. तर म्हणले हा हा येतो म्हणले थोड्या वेळात. म्हणले दहा साडे दहा वाजता येईल. आणि आता वाजलेले आहेत बारा आणि अजून आलेले नाही येत ते. आणि अक्का तर हाय मग बसले असंच रानात कामं करत थोडेफार, ते गव्हाचंच करत बसले. आणि इथं गहू भरायला गोण्या आणलेल्या आणि त्या गोण्या घेऊन झोपी गेले. रोहिणीचा फोन आलता, रोहिणीला फोनवर बोलत बसले थोडे वेळ. आणि आता इथं ऊन लागतंय, झोपले इथं झाडाखाली. हे बघू शकता तुम्ही.
इथं कांदे, इथं इकडे बाया कांद आपलं ते कांदेच म्हणते गहू काढायचे. आता सगळं गहू काढून झालाय त्यांचं. मी आता करते ना. केलं वाटतं, नाही केलं नाही केलं. पेंड्या बांधून टाकल्यात नुसत्याच. मामा इथं मध घेऊन आले आहे खायला. अजून सरक चल.
ते काढ ना काठी बाजूला.
वाटी घ्यायला आलेली आहे मी.
जा.
बोल. का मध आणलाय मामाने मध. पहिल्यांदाच खाते किंवा बघते. आणि मी आलेली आता पाणी भरायला आणि तेच पाणी संपले होतं, म्हणजे घरून अर्धे बासली आणली होती आणि इथं आलेली आहे. आणि उपनेर पण आलेलं आहे, म्हणजे जवळ अक्का नाही गेलेली आहे, रस्ता त्यांना माहीत नाही आहे. पाणी भरते मी आता. हे दोन दोन दादा येतं, हे शिवा दादा येतं आणि हे तुम्ही तुमचं नाव काय आहे?
दादाच.
हे फक्त दादाच येतं आणि हे शिवा दादा येतं.
हा.
ह्यांची पाठ दुखती म्हणून शिवा दादा पाठ चुपीत येतं. आणि इथं ह्या बसल्या तर कुठं हरभरा खात पाणी पितात, बसतात निवांत शांत.
हा. हा, काय हिडिओ एक काय?
हा व्हिडिओ आहे.
आला का लागा लागा.
आता जेवायचं बिवायचं. अक्का पाणी आणाय गेली, झाडाखाली बसत आम्ही.
हा.
आणि गहू करायचा आहे, बैल बांधले तिथं.
हा, गहू करायचंय. बैल बांधलेत.
हा ऋतूला फोन केलता आम्ही आणि ऋतूसोबत प्रँक केला, पण तिने थोड्याशा थोड्या वेळाने मला ओळखलं.
आता. हा. हा.
ती बोलते चिच्चू बोलतेस ना, तर म्हटलं हा.
हा हा.
आई म्हणजे देवी आहे असं बोलतो शुभम.
आयो दादा मला बरं आता.
आई म्हणजे देवी आहे ह्याची आई.
आणि आज राक्षसीन का काय दाशीन?
आजी कोण आहे? राक्षसीन का काय जाशील?
कोण
आजी काय दाशीन म्हणतोय बघा बाई पोरग. आजी काय दाशीन आणि आई देवी.
हा. हा.
आणि आई तिबू तिबू काढती कणकी म्हणी.
आईने सकाळी एवढ्या झोडलाय तरी म्हणतो माझी आई देवी आहे देवी.
काय करावा?
आणि इथं गहू करायला सुरुवात करायची आता, म्हणून नारळ फोडला, अगरबत्ती वगैरे लावली.
आपल्या रोग्यासाठी चांगलं आहे, रोग्यासाठी.
मग काय आता तिकडं कसलं येऊ?
हे टना टना उड्या हाणतात, ह्यांच्यासाठी नाही ते.
तर आता फायनली गहू काढून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे का खूप छान असा गहू काढून झालेला आहे. तर हा आजचा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. आणि तुम्हाला आणि मी तुम्हाला बोलली होती की मी गहू करताना दाखवेल, पण मला नाही जमलं गहू करताना, कारण का खूप खकाणा होत होतं आणि मोबाईलमध्ये पण घाण होत होता, म्हणजे की मोबाईल पण, त्याच्यामुळं नाही काढला मी व्हिडिओ. आणि चार्जिंग पण नव्हती, तर सॉरी तुम्हाला बोलली मी दाखवेन. तर हा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाय बाय.